City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यात शासकीय पद, राजकीय सत्तेची जवळीक आणि पोलिसांची उदासीनता यांच्या जोरावर न्यायप्रविष्ट शेतजमीन बळकावण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. बुलढाणा शहरापासून 12 किलोमीटरवर असलेले मौजे डोंगर खंडाळा येथील गट नंबर 175 11.31 आर ही शेतजमीन उपजिल्हाधिकारी भूसंपादन 26 पुणे व मंत्री ओएसडी पदावर कार्यरत सिद्धार्थ वसंता भंडारे याने पदाचा गैरवापर करून हडपल्याचा गंभीर आरोप शेतकरी राहुल मीनानाथ तारे यांनी त्यांच्या तक्रारीत केला आहे. लोकतंत्र सेनानी असलेल्या वडिलांच्या काळापासून तारे कुटुंबाच्या ताब्यात असलेली ही जमीन वारस नोंदी अपूर्ण असल्याने आणि प्रकरण न्यायालयात लीज पेंडन्सी क्रमांक 4339/2023 प्रलंबित असतानाही कोणतीही नोटीस न देता मोजणीचा घाट घालण्यात आला. पुढे थेट मावस भाऊच्या नावाने खरेदी दस्त करून गहण असलेली जमीन निबंधक कार्यालयातील त्या साखळीतील संबंधित काही अधिकाऱ्यांनी संगतमताने नोंदवल्याचा आरोप तारे परिवाराने केला आहे. या प्रकरणात हरकती, अपील, पोलीस तक्रारी करूनही प्रशासनाने डोळेझाक केली. कळस म्हणजे 2 जुलै 2025 रोजी जेसीबी, ट्रक, ट्रॅक्टर, बाउन्सर व जमाव यांना घेऊन पेरलेल्या शेतात बळजबरी घुसखोरी, नासधूस, सिमेंट खांब गाडून तार कंपाऊंड व टीन शेड उभारण्यात आले. तक्रार घेण्यासही पोलिसांनी टाळाटाळ केल्याचा आरोप असून ईमेलने तक्रार द्यावी लागली. न्यायप्रविष्ट प्रकरणातही अतिक्रमणास मूकसंपत्ती, पोलीस बंदोबस्त नाकारला असतानाही दादागिरी कशी, हा प्रश्न उपस्थित झाला आहे. मुख्यमंत्री सचिवालयात वारंवार अर्ज करूनही ठोस कारवाई न झाल्याने संताप व्यक्त होत आहे. ओएसडी पदाचा गैरवापर करून जमीन हडपणाऱ्या भूमाफियावर तात्काळ कठोर कारवाई करा आणि शेत परत मिळवा, अशी थेट मागणी तक्रारदाराने दिलेल्या अर्जात केली आहे.
मौजे डोंगरखंडा या ठिकाणी शेती आहे. 11 हेक्टर 31 आहे, जवळपास 28.5 एकर आमची शेती आहे. सामायिक कुटुंबाची शेती आहे. सर्व क्षेत्र ते शेताचा सातबारा एकच आहे, सामायिक क्षेत्र आहे. आमचं शेताचं वाटणीपत्र आज पावतो झालेलं नाही आहे. परंतु आमच्या इथे जो डेप्टी कलेक्टर आता मंत्र्यांचा OSD आहे संजय शिरसाटांचा, सिद्धार्थ भंडारे यांनी 2021 साली मला शेती विका म्हणून आमच्या पाठीमागे लागला होता तो. आणि त्याच्यानंतर त्यांनी आमच्या नातेवाईकांना जबरदस्ती तिथे आणलं आणि शेताची मोजणी करायची म्हणे, पण आम्हाला नोटीस नसल्यामुळे ती मोजणी त्यावेळेला होऊ शकली नाही. ती मोजणीवाले वापस गेले. तर आमच्या ते लक्षात आल्याबरोबर आम्ही ते त्या गोष्टीला कोर्टामध्ये घेऊन गेलो. कोर्टामध्ये आम्ही किंवा ही आमची सगळी सामायिक शेती याच्यात थर्ड पार्टी इंटरेस्ट क्रिएट करू नये म्हणून आम्ही कोर्टात त्याच्यासाठी गेलेल्या. कोर्टात तो वाद चालू आहे आमचा. आणि कोर्टात तो वाद चालू असताना देखील त्याच्यामध्ये त्यांनी ती शेती 15 जानेवारी 2025ला ती खरेदी करून घेतली अनडिवायडेड शेअर या नावाखाली. आमच्या सातबाऱ्यात जवळपास 23-24 नावं आहेत. त्याच्यातल्या 8 लोकांची त्यांनी शेती विकत घेतली, खरेदी करून घेतली. तर त्याच्यामध्ये आमचं कोणाचा कोणता हिस्सा आणि काय ते अजून काहीही ठरलेलं नाही. आमचं किती कोणाचं क्षेत्र किती आहे ते पण ठरलेलं नाही. आणि आमच्या वारसांची त्याबाबत वाद आहेत. काही वारस लागलेले नाहीत त्याच्यामध्ये, काही वारसांनी आधीच हक्क सोडून दिले आहे, त्याच्यामुळे ते सातबारा झाले नाही. या सगळ्या अनेक बाबतींचा वाद आमचा कोर्टामध्ये न्यायप्रविष्ट आहे सगळ्या गोष्टीला सगळ्या गोष्टी. आणि या सगळ्या न्यायप्रविष्ट गोष्टी असताना तो मला जबरदस्ती कधीचाही त्रास देऊन राहिला की मला तुझी शेती विकत दे. मी त्याला शेती विकत देत नाही म्हटलं तर म्हणे मग मी काहीही करू शकतो, मी मंत्र्याचा OSD आहे म्हणे, मी मंत्रालयात पैसे देऊन सगळ्या गोष्टी केलेल्या आहे. आणि असं करून त्यांनी आपले दुय्यम निबंधक यांना हाताशी धरून लीज पेंडन्स ॲग्रीमेंट केल्यानंतर सुद्धा त्यांनी 15 जानेवारीला त्याची खरेदी केली.
आणि त्याच्यानंतर 16 जानेवारीला ते तो त्याचे भाऊ जावई आणि त्याच्या नाव ज्याच्या नावाने ते खरेदी केली शेती त्या सगळ्या लोकांना तिथे घेऊन आला होता. परंतु गावातल्या लोकांनी सगळ्यांनी विरोध केला किंवा याचं डिव्हायडेशन झालं नाही, हेच लोक या ठिकाणी शेती करतात आहे, त्याच्यामुळे ते त्यावेळी दिवशी ते वापस गेले. आणि
City news.
आज पाहिलेच पाहिजे असे प्रदर्शन आणि विक्री आपल्या शहरात. डोळ्यातून पाणी न येता कांदा चिरता येणारा पुश चॉपर, ओला नारळ पटकन खवण्यासाठी नारळ खवणी, आपले किचन स्वच्छ करण्यासाठी मॅजिक स्पंज आणि मॅजिक टॉवेल, मक्याच्या कणसाचे दाणे क्षणात सोलणारा कॉर्न पीलर, कांदा टोमॅटो तसेच सर्व फळभाज्यांचे तुकडे करणारा आणि फिंगर चिप्स बनवणारा भाजी कटर, क्षणात लसूण सोलण्यासाठी लसूण सोलणी, मिरची भेंडी तसेच सर्व शेंग भाज्या कापण्यासाठी व्हेज कटर, उंचावरील धूळ जाळ्या आणि सिलिंग फॅन साफ करण्यासाठी फोल्डिंग जाला ब्रश, वाढलेले वजन आणि ढेरी घरीच कमी करण्यासाठी ट्विस्टर, संपूर्ण बॉडीला मसाज करण्यासाठी 3D आणि 4D massager, चाकू सुरी विळीला घरीच धार लावण्यासाठी नाईफ शार्पनर, आलं लसूण मिरची तसेच ड्रायफ्रूट बारीक करण्यासाठी मल्टी क्रशर, पापड वांगी तसेच सर्व पदार्थ घरच्या गॅसवर चुलीप्रमाणे भाजता येणारा मिनी गॅस तंदूर, पाठ मान कंबरदुखीवरती उपयुक्त मॅग्नेटिक स्पाइन रोलर, डब्यातील तेल न सांडता काढता येणारा ऑइल पंप, गॅस वाया जाऊ न देता पटकन गॅस पेटवणारा डॉल्फिन लायटर, संपूर्ण शरीराला शेक घेण्यासाठी हॉट बॅग, वृद्ध आणि पेशंटसाठी सहज वापरता येणारा फोल्डिंग कमोड, मोबाईल आणि टीव्हीचे वेड कमी करून अभ्यासाची गोडी वाढवणारी विज्ञान खेळणी, तसेच घर संसारात लागणाऱ्या असंख्य वस्तू एकाच ठिकाणी. इथं आल्यावर समजते की आपल्या घरात काय कमी आहे. या प्रदर्शनास एक वेळ अवश्य भेट द्या.
रेणुका मंगल कार्यालय, गर्दे सभागृहाजवळ, बुलढाणा. प्रदर्शन 22 डिसेंबरपर्यंतच.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.